आपण देशहितामध्ये काम केलं पाहिजे आणि त्याकरता मोदीजींच्या नेतृत्वात या भारतीय जनता पक्षामध्येच हे काम होऊ शकतं आणि म्हणून त्यांनी देखील आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यांचं देखील मी या ठिकाणी अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो. एक अजून व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे ज्याच्याबद्दल आपल्यातल्या अनेकांना, विशेषतः आमच्या मीडियाला कुतूहल असेल, ते म्हणजे संजय नाना काकडे, जे भारतीय जनता पक्षातच आहे. मध्यंतरी काही स्थानिक कारणाने नाना नाराज होते, त्यावेळेस काँग्रेसने त्यांना संपर्क केला, पुण्याचं तिकीट देऊ म्हणून सांगितलं. नाना देखील थोडे रागारागात दिल्लीलाही निघून गेले होते, परंतु त्यानंतर माझी भेट झाल्यावर नानांनी हे ठरवलं की हे ज्या काही स्थानिक गोष्टी असतात त्या स्थानिक स्तरावरच संपवल्या पाहिजेत आणि माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हा देश पुढे जात असताना इतर कुठल्याही पक्षात जाण्याचा काही विषयच नाही आहे. आणि म्हणून नानांनी पण निर्णय घेतला की मी भारतीय जनता पक्षामध्येच राहणार आणि मी कुठेही जाणार नाही. ते पक्षातच होते, त्यामुळे त्यांचा प्रवेश करून घेण्याचं काही कारण नाही आहे. त्यामुळे पण आम्ही देखील निर्णय केला आहे की नानांनी चांगलं काम उभं केलेलं आहे, त्यामुळे आता या लोकसभेच्या दृष्टीने मी त्यांना सांगितलं आहे की विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या आमच्या जागा आहेत त्या जागांवर त्यांनी विशेष लक्ष केंद्रित करावं आणि त्या जागांना निवडून आणण्याकरता त्यांनी विशेष प्रचार त्या ठिकाणी करावा. आणि त्यामुळे कोणाच्या मनात ही जी काही शंका होती की नाना आता कुठे, तर नाना इथेच भाजपमध्येच, हे देखील आता या ठिकाणी अधोरेखित झाले. आणि तसंही माननीय मोदीजींच्या नेतृत्वावर त्यांचं पहिल्यापासून प्रेम आहे. ते ज्यावेळेस काँग्रेसमध्ये जायला निघाले होते त्यावेळेसही आपल्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलं की माझं मोदीजींवर प्रेम आहे, मोदीजींच्या नेतृत्वात देश चांगला चालला, पण स्थानिक माझ्या काही अडचणी आहेत. मला असं वाटतं की आता त्या सगळ्या अडचणी दूर करू आणि ते उत्तम प्रकारे या ठिकाणी काम करतील. आज खरोखर आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पक्षात काम करणारे जे चांगले लोक आहेत हे सगळे आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. याचं कारण आहे की आज देशामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वात ज्या प्रकारे अभिमानानं स्वाभिमानानं देश उभा आहे, ज्या प्रकारे सामान्य माणसाचं कल्याण करणाऱ्या योजना या देशामध्ये कार्यान्वित होताना आपल्याला दिसत आहेत, ज्या प्रकारे शेवटच्या माणसाचं, शेतकऱ्याचं, शेतमजुराचं भलं होईल अशा प्रकारच्या अनेक योजना या ठिकाणी राबवल्या जात आहेत, त्यामुळे देशातल्या सामान्य नागरिकांना वाटतं की हा देश विकसित जर कोणी करू शकेल तर ते मोदीजीच करू शकतील. आणि त्यातही सगळ्यात महत्वाचं म्हणजे या देशाचा जो राष्ट्राभिमान आहे, तो ज्या प्रकारे आज जागृत झालाय आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक बलशाली भारत हा ज्या प्रकारे आज उभा होताना आपल्याला दिसताय, मला कधी कधी याचं दुःख होतं की आपण राष्ट्रवादातही मोठ्या प्रमाणात राजकारण करण्याचा प्रयत्न करतो आणि अनेक लोक सर्जिकल स्ट्राईक झाले की नाही झाले अशी भाषा बोलतात आणि अलीकडच्या काळात तर काही लोक पाकिस्तानचीच भाषा बोलायला लागली आहे. त्यामुळे मला त्या सगळ्या लोकांना हे सांगायचं आहे की तुमच्या भाषेत आणि पाकिस्तानच्या भाषेत जर काहीच फरक नसेल तर मग तुमच्या राष्ट्रवादावर निश्चितपणे प्रश्नचिन्ह या ठिकाणी उभं राहील. आज ज्या प्रकारे आमच्या सैन्याने पराक्रम दाखवलाय आणि ज्या प्रकारे आमचा भारत देश हा आज ताकदीनं उभा आहे आणि जगाने आज भारताला समर्थन दिलंय आणि जगाने पाकिस्तानला किंवा अशा देशांना देखील सांगितलंय की उद्या जर तुम्ही आगळीक करण्याचा प्रयत्न कराल तर आम्ही भारताच्या सोबत आहोत आणि भारताचं हे सामर्थ्य आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात ज्या प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे, मला विश्वास आहे हा संपूर्ण देश या ताकदवर, शक्तिशाली, स्वाभिमानी आणि राष्ट्रप्रेमी नेत्याच्या सोबत उभा राहील आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अभूतपूर्व अशा प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मिळेल, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा भारतीताईंसोबत जे कार्यकर्ते पक्षामध्ये आले आहेत, आज सगळ्यांचं स्वागत करता आलं नाही, पण तिकडे सभा होईल त्यावेळेस सगळ्यांचं जोरदार स्वागत आपण करू. त्यासोबत प्रवीणजींसोबत जे लोक आले आहेत त्यांचं देखील आपण मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करू. सगळे जे कार्यकर्ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत, आज प्रदेशाध्यक्षांचं या ठिकाणी जो ते येणार होते पण त्यांना यायला उशीर झाला, त्याच्यामुळे त्यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश मिळाला आणि मुंबईचे अध्यक्ष आहेतच, त्यामुळे प्रदेश अध्यक्षाच्या वतीनं मुंबईचे अध्यक्ष आज सर्वांना या ठिकाणी प्रवेश मिळाला असं त्यांच्या वतीनं देखील मी घोषित करतो. आणि आपण सगळ्यांनी आता निवडणुकीकरता जोरदार ताकद या ठिकाणी उभी करावी आणि या महाराष्ट्रात आणि देशात नवीन इतिहास घडवावा अशा प्रकारची विनंती आपल्या सगळ्यांना करून मी माझं बोलणं या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.